नियोजनामधील 99% निधीचे 31 मार्च अखेर वाटप. 2872 कामांना 31 मार्चपूर्वी दिली मंजुरी. कामाला मंजुरी देत निधी केले वर्ग. SANGLI जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या नियोजनामुळे 99% निधीचं झालं वाटप. SANGLI जिल्ह्याला नियोजन समितीमधून मिळालेल्या 486 कोटी निधीपैकी 484 कोटीचा निधी मार्च अखेर वाटप झालेला असून 99.6% निधी वाटप झाल्याची माहिती जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी दिली आहे. यामध्ये शालेय शिक्षण विभागाला 10% निधी देण्यात आला आहे. शाळा खोल्यांचे बांधकाम, CCTV यंत्रणा यासाठी हा निधी देण्यात आला आहे. 484 कोटीमध्ये एकूण 2872 एवढ्या कामांना मंजुरी देण्यात आल्याचं जिल्हाधिकारी काकडे यांनी म्हटलं आहे.
DPDC मार्फत SANGLI जिल्ह्याला एकूण 486 कोटीची मान्यता मिळाली होती. या 486 कोटीपैकी यावर्षी आम्ही 31 मार्चपर्यंत 484 कोटीचा निधी वाटप केलेला आहे. त्यातील सगळ्या कामांना मंजुरी दिलेली आहे आणि 99.6% एवढा निधी आम्ही यावर्षी वाटप केलेला आहे. हा मला वाटतं की हा अत्यंत एक मोठा उच्चांक आहे. या अंतर्गत आम्ही शालेय शिक्षण विभागासाठी ज्याच्यावर आपला सगळ्यात जास्त फोकस असतो, जवळजवळ 10% निधी आम्ही शाळा दुरुस्ती, नवीन शाळा खोल्या बांधणे आणि त्याचबरोबर CCTV camera लावणे यासाठी दिलेला आहे. आरोग्य, बांधकाम, वन विभाग आणि इतर जिल्हा परिषदेच्या इतर विभागांसाठी फार मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे. साधारणतः या DPDC मार्फत आम्ही 2872 कामांना मंजुरी दिलेली आहे. या सगळ्या कामांना प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. ही कामं गुणवत्तापूर्ण व्हावीत यासाठी सगळ्या विभाग प्रमुखांनाही सूचना दिलेल्या आहेत. हे सगळे विभाग प्रमुख हे क्लास 1 आणि सुपर क्लास 1 अधिकारी आहेत. त्यामुळे त्यांचे जेव्हा ते आम्हाला उपयोगिता प्रमाणपत्र सादर करतील तर त्यासोबत आम्ही हे काम गुणवत्तापूर्ण झालेलं आहे याचा प्रमाणपत्र संबंधित अधिकाऱ्यांकडूनही घेणार आहोत. आणि त्याचबरोबर काम सुरू होण्यापूर्वी आणि काम पूर्ण झाल्यानंतरचं जिओ टॅगिंगसह फोटो आम्ही युटिलायझेशन सर्टिफिकेटच्या सोबत आम्ही मागणी केलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.